मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचत आहे. अरबाजने जो रिप्लाय दिलेला आहे निक्कीच्या आईला तो अगदी योग्य आहे. निक्कीची आई आज जे आहे ते फॅमिली वीक चालू आहे आणि शोमध्ये आल्यानंतर म्हणाली होती की अरबाज हा इंगेज्ड आहे, तू जे आहे ते त्याला तू जे करतेस किंवा अरबाज जे करते ते योग्य नाही. मात्र अरबाजने हे आधीच सांगितलेलं होतं की मी कमिटेड आहे. हे ऐकूनसुद्धा निक्कीची आई पुन्हा म्हणाली होती की अरबाज निक्कीला सपोर्ट करतोय, चांगली गोष्ट आहे. मात्र आता त्या म्हणतायत की अरबाज चुकीचं करत आहे आणि आता त्याच्यावर अरबाजने फायनली रिप्लाय जो आहे तो त्याच्या इन्स्टाच्या स्टोरीला दिलेला आहे. तो म्हणतो की माझं एंगेजमेंट किंवा लग्न याच्यातलं काहीही झालेलं नाही आहे, ही फक्त निक्कीचं आणि माझं प्रेम तोडण्यासाठी जे आहे ते अफवा आहे किंवा लव जिहाद आपण ज्याला म्हणतो त्या प्रकरणातून कदाचित निक्कीच्या आईचे कुणी कान भरवले असतील, त्या दृष्टिकोनातून निक्कीचं आणि माझं प्रेम तोडण्याचे हे अपयशी प्रयत्न आहेत. त्याला अपयश येणारच आहे, कारण निक्कीचा माझ्यावरती चांगला विश्वास आहे, त्याच्यामुळे ते प्रेम कधीही तुटू शकणार नाही. अशा शब्दामध्ये जे आहे ते त्याच्या भावना अरबाजने त्याच्या इन्स्टाच्या हँडलच्या स्टोरीवरती व्यक्त केलेल्या आहेत. याच्यामधून तरी असं दिसत आहे की अरबाज सध्या तरी रागात नाही आहे, मात्र निक्कीने जे कृत्य केलं आहे त्याच्या आईने सांगितल्यानंतर ते पाहून असं वाटतं की निक्कीचा आता परत अरबाजवरती विश्वास बसणार नाही आणि बऱ्याचशा लोकांना वाटतं की या दोघांमुळेच जे आहे ते शोचं नाव थोडंफार खराब झालेलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.